नमस्कार, स्वामी आणि आपण ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत. एका स्वामी भक्ताला आलेला विलक्षण अनुभव. मी मुंबईला कामाला असताना एक हजार नऊशे पंच्याण्णवच्या सुमारास मला कावीळ झाली होती. सर्व प्रकारची औषधे घेऊनही आराम पडत नव्हता व दिवसेंदिवस मी शरीरने व मनाने खच चाललो होतो. मला माझ्या कुटुंबाची काळजी वाटत होती की माझ्यानंतर त्यांचं कसं होणार. माझ्या कंपनीतच कामाला असलेला एक कर्मचारी म्हणाला, तू हिंदू नसला तरी एकदा akkalkotला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन ये, तुला नक्कीच बरं वाटेल. लगेच मी तिकीट बुक केलं व दर्शन घेऊन परत आलो, पण महाप्रसाद असतो हे मला ठाऊक नव्हतं. परत आल्यावर त्याने विचारलं, महाप्रसाद घेतला का? नाही म्हणताच त्याने मला परत चार दिवसांतच दर्शन घेऊन महाप्रसाद घ्यायला लावला. महाप्रसाद घेऊन परत येत असताना रेल्वेतच मला दोनदा जुलाब लागल्यासारखी संडास झाली. प्रचंड घाण वास आला, पण मला खूप बरं वाटलं व काही दिवसांतच मी सामान्य झालो. मी श्री स्वामी समर्थांच्याच कृपेने आज जिवंत आहे. श्री स्वामींची कृपा आपणा सर्वांना लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. Shree Swami samarth.